बोलून घे. त्याला सांगितलं मी येऊन, मग तुला काय मग पटकन येऊन करून घे. तुझा तुझा मग तिकडे कोण जाणार, मी इकडे कोण जाणार? उद्योग केला तिकडे निसर्ग आता तिथे.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर 1902 ते 1905 या काळात फर्ग्युसन महाविद्यालयात शिकत होते. या काळात त्यांचं वास्तव्य असणारी महाविद्यालयाच्या वसतिगृहातील खोली त्यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवारी नागरिकांसाठी खुली ठेवण्यात आली होती. दिवसभर मोठ्या संख्येनं नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी या खोलीला भेट दिली. Veer Savarkar यांनी एका जाहीर कार्यक्रमात केलेलं भाषण ऐका त्यांच्याच शब्दात.
दुर्दैवानी किंवा सुदैवानी ते मारले गेले. माझ्या जशा मी एका कवितेत लिहिलं आहे, अंदमानमध्ये गेलो तेव्हा, की मित्रांनो आता शेवटचा नमस्कार जातो. कुठेही पण जरी माझी हाडकं पडली म्हणजे माझ्यासारख्यांची, अंदमानात मी एकटाच गेलो समजा, असे शेकडो देशभक्त गेलेले आहेत. या आमच्या देशभक्तापैकी अनेक जण फाशी गेले, अनेकांनी आत्महत्या आमच्या डोळ्यासमोर अंदमानमध्ये केल्या. संध्याकाळी ज्याचा हात धरून गोड होऊन निरोप देऊन खोलीत जावा, सकाळी त्याचं प्रेत लटकलं म्हणून बातमी यावी. त्यातून आम्ही वाचलो. काही आम्ही भिवून वाचलो नाही, ते तुम्हाला माहिती आहे, 50 सांगितलंय असं की खरोखर आम्ही फाशीच्या खांबाने जाऊन गदगद हलविलं, पण नाही मेलो. योगायोग लढाईत होता तसे. शिवाजी 100 लढाया मारून गुंडीच्या रोगाने मेला.
ई सकाळसाठी वैशाली भुते, pune.